उचकी लागली की आपल्याला आजूबाजूची माणसं लगेच म्हणतात, कोणीतरी आठवण काढली वाटतं. आपणही आपल्या जवळच्या कोणताही आठवण काढली असणार असे म्हणत पाणी पितो आणि उचकी थांबते. काही जणांची उचकी पाणी न पिताही जशी येते तशी लगेचच थांबते. अनेकदा दीर्घ श्वास घेतल्यावर तर कधी साखर खाऊन ही उचकी थांबवण्याचा आपण प्रयत्न करतो, तर काही वेळा बरेच प्रयत्न करूनही ही उचकी थांबत नाही. आता उचकी येते म्हणजे नेमकं काय होते, त्यावर कोणते घरगुती उपाय केल्यास उचकी थांबते याविषयी जाणून घेऊया. उचकी लागते म्हणजे काय? छातीच्या पिंजऱ्यात विभाजक पडदा डायफ्रॅम असतो. तो स्नायूंचा बनलेला असतो. कधीकधी आकस्मिकपणे या स्नायूंचे आकुंचन होते. डायफ्रॅमच्या आकुंचनामुळे फुफ्फुसातील हवा श्वसननलिकेतून बाहेर टाकली जाण्याची क्रिया होते. परंतु स्वरयंत्रातील पट्ट्याजवळ असल्यामुळे मोठ्याने आवाज होतो. प्रत्यक्ष उचकी लागत असताना श्वास बाहेर पडत असतो. या वेळात श्वास आत घेता येत नाही, त्यामुळे व्यक्तीला अस्वस्थपणा जाणवतो. उचकीमुळे श्वास बंद पडण्याची भीती नसते. म्हणजेच उचकी लागणे व श्वास थांबणे याचा एकमेकांशी काहीही संबंध नसतो. मात्र या क्रियेमुळे आपल्याला श्वास थांबतो की काय अशी भीती वाटते. पण ही भीती अनाठायीच असते. पण काही वेळा घरगुती उपायांनी उचकी थांबत नसेल तर डॉक्टरांचा सल्लाही घ्यावा लागतो. उचकी का लागते? नंबर 1, मेंदूला जाणाऱ्या रक्तपुरवठ्यातील अडथळा. नंबर 2, अन्ननलिकेच्या अस्तराच्या दाहामुळे उचकी लागते. असा प्रकार जठरातून अन्ननलिकेत जाणाऱ्या ॲसिडयुक्त रसांमुळे होतो. 3, अतिरेकी मद्यपानामुळे जठराच्या अस्तराचा दाह होतो. 4, काही औषधांमुळे, विशेषतः भूल देताना वापरण्यात येणाऱ्या औषधांमुळे. 5, मेंदूतील विषाणूजन्य विकारांमुळे काही दिवस सतत उचकी लागून मग आपोआप थांबते. 6, जठर, अन्ननलिका किंवा घशाच्या आतील भागातील सूज, जलद गतीने अन्न गिळणे. 8, मोठ्या प्रमाणावर मद्यप्राशन. 9, खूप तिखट व मसालेदार पदार्थाचे सेवन. 10, अतिथंड वा अतिगरम पदार्थ खाणे. उचकी थांबवण्यासाठी काय कराल? 1. 1 कप पाण्यात 2 विलायची आणि 2 लवंग घालून चहाप्रमाणे उकळा. हे पाणी गाळून प्या. याने उचकी थांबवण्यास मदत होईल. 2. उचकी लागल्यावर एक लांब श्वास घ्यावा आणि काही सेकंद रोखून ठेवावा. असे केल्याने फुफ्फुसात हवा भरून राहते आणि उचकी आपोआप थांबते. उचकी आल्यावर लगेच 1 चमचा साखर खावी. साखर खाल्ल्यामुळे थोड्या वेळात उचकी थांबते. त्याशिवाय साखर आणि थोडं मीठ पाण्यात टाकून ते थोड्या थोड्या वेळाने प्यायल्यास उचकी काही वेळाने बंद होते. 4. उचकी आल्यावर 1 चमचा लिंबाचा ताजा रस आणि 1 चमचा मध एकत्र करून त्याचे चाटण तयार करा. हे चाटण घेतल्यानंतर काही वेळात उचकी बंद होते. 5. 2 ते 3 काळे मिरे आणि खडीसाखर तोंडात ठेवून चावा आणि त्याचा रस प्या. त्यावर एक घोट पाणी प्यायल्यास उचकी बंद होईल. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये एवढंच. पुन्हा भेटू नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय महाराष्ट्र.